आज आपले बालगोपाळ जे आज इतके दिवस मेहनत करतायत, त्यांची आज रंगीत तालीम पकडू आपण आणि आज आपण त्याच्यावराच्या बाहेर सगळे चाललो आहोत. ही जी मेहनत आहे ही आपल्याला आता यश लाभू दे अशी मी बाटलेबा चरणी आणि या जागेच्या चरणी प्रार्थना करत आहे. त्या सर्वांनी एकजुटीने व्यवस्थितपणे कोणाला इजा नाही झाली पाहिजे अशा प्रकारे उभं राहायचं आपल्याला आणि जीत थर लावायचे. बोल बजरंग बाटलेवाले महाराज की.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर। चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर।
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर.
मौसम बड़ा दिल ये मेरा परेशान है, मौसम बड़ा बेईमान है, दिल ये मेरा परेशान है. समझाऊं कैसे ये दिल है दीवाना, बस में नहीं.
पुढे.
जाऊ दे.
सन्माननीय लोणी विधानसभेचे दत्ता नरवणकरजी यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. दत्ता नरवणकर साहेब, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
प्रत्येकाचा एक मान सन्मान ठेवला जाईल एवढी विनंती आहे. काही काळजी करू नका, काही काळजी करू नका. पुढे लावतो चिंतामणी. सर जे जे रुग्णालय या ठिकाणी किती थर लावणार आहेत? 6 थर लावतायत. चिंतामणी 7 थर लावणार आहेत. तुम्ही लावायला साईडला सुरुवात करा. फक्त एक लक्षात घ्या, नोंदणी झाली की नाही एवढं फक्त लक्षात घ्या. हा, मग लावा थर.
या चिंतामणी, चिंतामणी, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
आचिरवाडी
चिंतामणी 7 थर लावताय, कृपया सहकार्य करा. चिंतामणी, आपण फॉर्मेशनला सुरुवात करा.
इकडे बघा, जे जे हॉस्पिटल, जे जे हॉस्पिटल सगळे आपलेच आहेत, सगळे आपले मित्र आहेत, सगळे आपले बंधू आहेत.
चिंतामणी,
बघा 6 थर कसे लागतात, अगदी शिस्तबद्ध पद्धतीने लागले, अगदी शिस्तबद्ध पद्धतीने 6 थर.
चिंतामणी टॉपच्या गोलाला हार्नेस लावलाय का?
वा, अत्यंत चांगल्या पद्धतीने. जे जे हॉस्पिटल, जे जे हॉस्पिटल, नवयुग क्रीडा मंडळ, वा, अत्यंत.
चिंतामणी, आपण चालू करा, थर लावायला चालू करा.
कुठले कुठले मेरपडा लावा इकडे घ्या.
चिंतामणी, आपल्या सगळी वाट बघताय थर लावायला.
वा वा, आमचे मित्र, सगळ्यांचे मंडळी मित्र.
जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवा, कडकसा.
एक लक्षात घ्या की आपलाच एक आपले जे बांधव, आपले मित्र थर लावतात,
चिंतामणी, आपण कुठे लावताय थर? चिंतामणी,
श्रीकृष्ण मित्रमंडळ रेडी आहेत काय?
तुम्ही थर त्यांना प्रोत्साहन तरी द्या, टाळ्या वाजवा.
श्रीकृष्ण गोविंदा, श्रीकृष्ण गोविंदा, श्रीकृष्ण रेडी आहात का?
यानंतर चिंतामणी 7 थराचा प्रयत्न करताय. कृपया आपल्याला विनंती आहे, लवकरात लवकर थर लावायचे. चिंतामणी गोविंदा पथक.
नेताजी गोविंदा पथक, नेताजी तुम्ही तिकडे लावा तर, हा थर झाल्यानंतर तुम्ही लावा तिकडे.
हे नोंदणी केलेली आहेत ना, सगळे सगळे नोंदणी केली आहेत ना.
चिंतामणी गोविंदा पथक 7 थरांची सलामी देण्यास लवकर लवकर सज्ज व्हा. पुढे सूर्यदेव गोविंदा पथक चिंतामणी तिकडे हे
आहे. संजयजी गोसावी सन्मान करतील. ठीक आहे, ठीक आहे, thank you, ठीक आहे. नवीन गोविंदा पथक 6 थराचा प्रयत्न. नवीन गोविंदा पथक नक्कीच हेमंत साळवी आमचे मित्र हे देखील आमच्याकडे उपस्थित झालेले आहेत. नवीन गोविंदा पथक सेज हॉस्पिटल. त्यानंतर विशेष आकर्षण म्हणजे आंबेवाडी गोविंदा पथक 5 थराचा माधवी मनोरा ते देखील फिरता. वाग्या वाग्या अविनाश पाटील. नक्कीच नवयुग गोविंदा पथक जे हॉस्पिटल, आमचे मित्र हेमंती साळवी. 1 2 3 4 5 आणि हा ट्रिपल एक्का. 6 थराचा मानवी मनोरा. नक्कीच अंगावर काटा येणारा क्षण. 1 2 3 4 5 आणि कडक 6 थर नवी गोविंदा पथक जे हॉस्पिटल. नक्कीच हेमंत साळवी आपले देखील मी इकडे आभार मानतो. नवी डीजे.